हॅलो, चला आपण आज क्लिनिंग करूया. क्लिनिंग म्हणता येणार नाही. सकाळी 5 वाजता उठायचा प्लॅन होता माझा. 5 वाजता उठूया आणि मग भोगीची तयारी करूया. बट ॲज युजल जे आपण विचार करतो ते कधी होत नाही. Because हा रात्री झोपला होता 2 वाजता. सो सकाळी मलाही जाग आली नाही, ह्यांनाही जाग आली नाही. सो त्यांना लवकर जायचं होतं. सो ते उठले आणि चहा पिऊन ते निघाले कामाला. मग स्वयंपाक काहीच बनवला नव्हता मी आज. तर म्हटलं की चला आता भोगीची तयारी करायची होती, पण हा काय करू देणार नव्हता. म्हणून म्हटलं की चल त्यालाच तिथे खेळवायला बसूयात आणि आपण घर क्लीन करूया तरीपर्यंत. तो झोपल्यानंतर करण्यापेक्षा आता आहे जागा, त्याला घेऊन करण्यात वेगळीच मजा आहे. चला म्हणून मग सुरू केलं. म्हटलं पहिला हॉल करूयात, बेडरूम वगैरे बघू, वेळ भेटला तर करूयात, नाही तर नाही. म्हणून मग साफसफाई करायला सुरू केली. त्यात साफसफाईमध्ये तो कुठे साफसफाई करू देतो आहे, त्याच्यामध्ये हे न ते न, त्याला हे पाहिजे, त्याला ते पाहिजे, असं चालू. तर मग म्हटलं थोडा चहा पिऊयात, म्हणून मग चहा घेतला. तोही चहा थंड झाला, because मी साफसफाईमध्ये तो चहा ठेवलेला मला तो लक्षातच नव्हता. 1-2 मिनटात लगेच चहा पिऊन मोकळा केला. म्हटलं जाऊ दे, पुन्हा थोड्या वेळाने चहा बनवून पिऊयात, असा विचार करून मग मी साफसफाईला पुन्हा लागले. तो मग आला थोडासा झोपेला, त्याला झोपवलं. पण त्याची झोप एक बोलतात ना, कावळ्याची झोप असल्यासारखी आहे. सो तो झोपला म्हणून मी म्हटलं की थोडंसं बाकीचं आवरून स्वयंपाकाला लागूया, थोडीशी भोगीची तयारी करून घेऊयात. पण बघा आमचे शेठ उठले. <laughs> उठले म्हणजे आत्ता नाही उठला, म्हणजे मी त्याच्याच म्हणजे बोलतात ना, मी हॉलमध्ये होते म्हणून त्याला माझा सहवास माहिती होता म्हणून तो उठला नव्हता. मग मी किचनमध्ये येऊन खूप सावकाश काम केलं तरीही तो उठला. म्हटलं की चला थोडंसं करूया. तर चला मी गेली आता बाहेर त्याला. मग मला वाटलं की चला झोपेल म्हणून मी ट्राय केलं, मग तो काय झोपला नाही. शेवटी त्याला घेऊन आले. मग तो झोपला होता म्हणून मखाना करायचा होता, बट म्हटलं जाऊ दे आता उठला आहे. त्याला घेऊन मखाना तयार केला. त्याला धड पकडताही येत नव्हतं, कारण की माझ्या ॲक्च्युली लेफ्ट हँडला लागलं होतं. सो मला त्या हाताने थोडं जमत नाही आहे पकडायला, पण मी ट्राय करत होते, कारण की इतका हात पेन करत होता. पण म्हटलं की चला घ्यावं तर लागेल त्याला, तो काय खाली बसणार आहे. त्याला मी इतकं बाय करते, त्याचा मूडच नव्हता, म्हणजे तो ॲक्च्युली झोपेतच होता. नाहीतर इतका छान बाय करतोय, आता बोलायचा प्रयत्न करतोय, म्हणजे छान वाटतं. म्हणजे मुलं असं बोलतात किंवा काहीतरी वेगळं करतात ना, एक आनंद खूप वेगळा असतो. सो त्याला मखाना बनवला.
आणि मग त्याला मखाना चारला. हे झालं त्याचं मखाना. सो त्याच्यानंतर तो झोपायचा प्रयत्न केला, पण तो काही झोपला नाही. म्हटलं चला जाऊ दे, आपलं घर खूप घाण झालेलं आहे, 2 दिवस झालं साफसफाई नाही करता जमली होती. म्हटलं आता मकर संक्रांत आहे उद्या, सो आपण करूयात सगळं साफसफाई. असंही जेवण नव्हतं, काही नव्हतं. सो थोडंसं मी खाऊन घेतलं होतं, सकाळी फोडणीचा भात बनवलेला होता तो. आणि मग मी साफायचा तो बघा, तो सगळी पुस्तकं काढ, सगळं काढून फेकत होता. पण बऱ्यापैकी मी लक्ष दिलं म्हणून, नाही तर त्याने खालून खाली सगळे फेकून दिले असते. मग त्याची औषधं वगैरे होते ते सर्व व्यवस्थित लावायचं काम चालू होतं माझं. इतकं सामान पडतं, आपण कितीही साफ करा, म्हणजे मला तर असं वाटतं की यार काय रोज साफसफाई कोण करावी. मला जाम कंटाळा येतो साफसफाई करायचा. म्हणजे एकदा लागली ना कामाला तर मग मी एकदा म्हटलं साफसफाई करायला घेतले तर मग ते हातातलं काम मी पूर्ण करून निघते. पण रोज रोज करायला मला जाम कंटाळा येतो. <laughs> जे आहे ते आहे, खोटं बोलण्यामध्ये काय अर्थ आहे. सो मी 2 दिवसाने किंवा मला चुकून घाण कुठे दिसली की मी त्या मोमेंटला तेवढी पुसून काढते. मग आता मी मे बी साफसफाई ना गुरुवारी का गुरुवारी नाही सॉरी बुधवारी साफसफाई केली होती थोडीशी, म्हणजे तेही वरवर साफसफाई केली होती, एवढी क्लिनिंग नाही केली होती. आणि गुरुवारी तर आपण साफसफाई करत नाही. मग शुक्रवार गेला, शनिवार गेला, 4 दिवस गेले. बघा हा माझ्या मागे पडला आहे, चल मला घे मला घे ए. आता मी त्याला घेणार नाही आहे, मला मला साफसफाई करू दे, थांब थांब थांब. <laughs> मग त्याला काही ती नादा लावायचं, मग त्याच्या हातात काही ते द्यायचं. आणि सो थोडा एक 5 मिनटं ते 10 मिनटं बिझी होतो, नवीन गोष्ट वस्तू त्याच्या हातात दिली की. सो तसं केलं. अरे घे ना, घे घे, नाही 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 <laughs> असं करत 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 थोडंसं मी थोडं पुसून साफसफाई करून घेतली. कारण की जर मी सोडलं असतं मग ते पुन्हा मग साफसफाई करणं जमलं नसतं, त्याला घेऊन बसणं, मग त्याला झोपवायचा प्रयत्न, ते सगळं त्यात माझा वेळ वाया गेला असता. सो मला जमलं नसतं. म्हणून म्हटलं की नाही पहिला करूयात, एक 5 ते 10 मिनटं त्याला थोडं बिझी करूयात कशात तरी. म्हणून त्याला इकडे तिकडे असंच हे केलं. तो मला काम करूच देत नाही ॲक्च्युली. म्हणजे जेवण तर जर मी त्याला घेऊन बनवायचं म्हटलं तर मग काय खरं नाही, जेवण होणार नाही, काहीतरी वेगळंच बनवून निघेल. मग म्हटलं की जाऊ दे, जेवण तर करू शकत नाही, म्हटलं चल साफसफाई करूयात. मी आतमध्ये गेली की तो माझ्या मागे मागे येतो. मी कुठेही जाऊ दे, माझ्या मागे मागे तो येणार म्हणजे येणारच. मी कुठे चालली आहे, अरे मी त्याला सोडून तर चालली नाही आहे ना, त्याला असं वाटतं. मग त्याला मी त्या गाड्यात बसलो होतो म्हणून तो माझ्या मागे मागे येत होता. जर मी गाड्यात बसलो नसतो ना, तो रांगत रांगत माझ्या मागे आला असता. सो तर शेवटी त्याला मी फायनली घेतलं, खूपच हे करत होता म्हणून. मग झाली माझी साफसफाई झाली, तो खेळत बसला होता.
हे बघा, क्लीन झालं आहे व्यवस्थित. असं झालं की मग बरं वाटतं की चला आपण केलेलं नीट व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, तो त्याचा काही झोपायचा मूडच नव्हता. मला होतं की अरे झोप, मला कामं करायची आहेत. तो काय मूडमॅन होता. सो तरी बघा, तो एवढा पसारा पडला आहे. तो त्याची खेळणी आहेत सगळे, त्याची खेळणे, त्याचे वाईप्स वगैरे तिथेच ठेवले होते मी, कारण की ते आवरलं तर मग तो खेळणार कशासोबत, म्हणून म्हटलं की ते तो झोपल्यानंतर आवरून ठेवता येईल, म्हणून मग तेवढं केलं. आता बघू झोपेल केव्हा, तेव्हा मग मी तयारी करीन. ट्राय करते झोपेल झोपेल म्हणून. सो let see, आता तो झोपीला चालला आहे. सो म्हटलं आता झोपला आहे, सो थोडंसं आवरून घेऊयात. पण काय, तो उठला, मग मी गेली. Bye bye.